नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, कवीला काहीच नको असते, फक्त हवी असते सखीची साथ. कारण तिला वजा केले तर बाकी काही उरत नाही. तिच्या विनाचे आयुष्य तो आयुष्यच धरत नाही. म्हणूनच आज कवी तिची साथ मागताना म्हणतोय, तू सखे मज साथ दे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. प्रीतीला फुटू दे धुमारे, वाहू दे बेधुंद वारे, स्पर्श होता हा तुझा मज, येऊ दे अंगी शहारे. प्रीतीला फुटू दे धुमारे, वाहू दे बेधुंद वारे, स्पर्श होता हा तुझा मज, येऊ दे अंगी शहारे. तू सखे मज साथ दे, हाती माझ्या हात दे, चिंब भिजविल जी मनाला, प्रीतीची बरसात दे. तू सखे मज साथ दे, हाती माझ्या हात दे, चिंब भिजविल जी मनाला, प्रीतीची बरसात दे. साथ मिळता ही तुझी या, अर्थ येईल जीवना, पूर्ण होतील कामना अन तृप्त होतील भावना. साथ मिळता ही तुझी या, अर्थ येईल जीवना, पूर्ण होतील कामना अन तृप्त होतील भावना. भावनांना वाट मिळण्या ओठी माझ्या गीत दे, तू सखे मज साथ दे, तू सखे मज साथ दे. भावनांना वाट मिळण्या ओठी माझ्या गीत दे, तू सखे मज साथ दे, तू सखे मज साथ दे. हृदय जिंकायास तुझिये सर्व काही हरवले मी, हरवताना मी परंतु स्वप्न सुंदर पाहिले मी. हृदय जिंकायास तुझिये सर्व काही हरवले मी, हरवताना मी परंतु स्वप्न सुंदर पाहिले मी. सत्यात स्वप्न येण्यासाठी ऐक ना मज हाक दे, तू सखे मज साथ दे, तू सखे मज साथ दे. सत्यात स्वप्न येण्यासाठी ऐक ना मज हाक दे, तू सखे मज साथ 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 दे. मित्रांनो, कविता कशी वाटली? कवीला तिची साथ मिळेल का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.